Jai jai swami samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth महाराजांच्या या चमत्कारिक आणि दिव्य स्वामी संदेशामध्ये सर्व भक्तांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, तुमच्या मनातील मोठी इच्छा पूर्ण होईल आणि तुम्हाला कोणत्याही क्षणी आनंदाची मोठी बातमी मिळेल. म्हणून आजच्या या स्वामी संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आजचा हा दिव्य स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. तुमच्या आयुष्यातील अडथळ्यांची मालिका आता संपण्याची वेळ आली आहे, कारण लवकरच तुम्हाला आनंदाचे, समृद्धीचे आणि यशाचे नवे क्षण अनुभवायला मिळणार आहेत, ज्यामुळे तुमचं जीवन अधिक सुंदर होईल. जे संकट आजपर्यंत तुम्हाला मागे ओढत होतं तेच आता तुमचं बळ बनेल, कारण तुमच्या पाठीशी स्वामींची कृपा आहे आणि स्वामींनी तुमच्यासाठी एक चमत्कारिक योजना ठरवली आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या चमत्कारावर तुमचा पूर्ण विश्वास असेल तर हा संदेश तुम्ही पूर्ण लक्षपूर्वक शेवटपर्यंत नक्की ऐका. तुमचं धैर्य, संयम आणि श्रद्धा आता फळाला येईल आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं भविष्य एक अद्भुत आणि सुखद प्रवास होईल, ज्यामुळे तुम्हाला यशाचा अनुभव येईल. तुमचं जीवन लवकरच त्या मार्गावर जाईल जिथे प्रत्येक अडथळा संधी बनेल आणि स्वामींच्या मार्गदर्शनाने तुम्हाला तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करता येतील. जी व्यक्ती आज तुमच्यावर विश्वास ठेवत नाही ती व्यक्ती लवकरच तुमचं कौतुक करेल, कारण स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन चमत्काराने भरून जाईल आणि तुमचं यश सगळ्यांना चिकी चकित करेल. स्वामींच्या आशीर्वादाने लवकरच तुम्ही अशा मार्गावर जाणार आहात जिथे प्रत्येक पाऊल तुम्हाला यशाच्या जवळ नेईल आणि तुमचं आयुष्य एक सुखद आणि प्रेरणादायक कहाणी बनेल. तुमच्या जीवनातील दुःखाची रात्र आता संपत आली आहे. स्वामींच्या कृपेने आनंदाची पहाट उगवणार आहे, जी तुमच्या जीवनाला नव्या दिशेने नेणार आहे. तुमच्या कठीण दिवसांचा आता शेवट होणार आहे आणि स्वामींच्या कृपेने तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार आहे, जे तुमचं जीवन आनंदाने भरून टाकेल. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात असा अस अशी गोष्ट येणार आहे ज्या गोष्टीची तुम्ही अपेक्षा कधीच सोडून दिली होती. स्वामी भक्तांनो, या संदेशाकडे तुम्ही दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. हा संदेश मन लावून शेवटपर्यंत ऐका.
स्वामींच्या आशीर्वादाने लवकरच तुमचं जीवन एका नव्या प्रकाशाने उजळून निघेल, ज्यामुळे तुम्हाला सर्व अडचणींवर विजय मिळवता येईल आणि तुमचं मन शांत होईल. तुमच्या प्रार्थना आता ऐकल्या गेल्या आहेत आणि स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन चमत्काराने घडवलं जात आहे, जे तुम्हाला तुमचं ध्येय साध्य करण्यात मदत करणार आहे. तुमच्या विश्वासाच्या परीक्षेचा काळ आता संपला आहे. लवकरच स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नव्या उंचीवर घेऊन जाईल आणि तुमचं जीवन सर्वांपेक्षा वेगळं बनेल. तुमचं जीवन आता अशा दिशेने वळणार आहे जिथे प्रत्येक अडथळा संपून यश, सुख आणि समृद्धीचे दरवाजे उघडले जातील. स्वामींच्या कृपेने आता तुम्हाला तुमच्या कष्टांचं संपूर्ण फळ मिळणार आहे आणि तुमचं जीवन एका चमत्कारिक कहाणीत बदलणार आहे, जी कहाणी सगळ्यांची प्रेरणा बनेल. तुमचं भविष्य आता स्वामींच्या हातात आहे, त्यामुळे चिंता करू नका, कारण तुमचं आयुष्य आता सुख, समाधान आणि विजयाने पूर्ण होणार आहे. तुमच्या कठीण काळाने आता तुम्हाला एक नवीन धडा शिकवला आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला यशस्वी आणि समृद्ध जीवनाकडे नेण्यात येईल. तुमच्या आयुष्यात स्वामींच्या कृपेने असा चमत्कार होणार आहे जो तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येतून बाहेर काढून सुख आणि समाधान देईल. स्वामींच्या आशीर्वादाने आता तुमचं आयुष्य एका अशा वळणावर जाणार आहे जिथे तुम्हाला केवळ यश, आनंद आणि शांततेचा अनुभव येईल. तुमच्या प्रत्येक समस्येचं उत्तर स्वामींच्या कृपेमध्ये आहे, त्यामुळे तुमचं आयुष्य आता एका नवीन तेजाने भरून जाईल, ज्यामुळे तुम्हाला सर्व दुःख विसरता येईल. स्वामींच्या मार्गदर्शनाने तुमचं जीवन लवकरच हे एक दिव्य प्रवास बनेल, जिथे प्रत्येक क्षण आनंदाने भरलेला असेल आणि प्रत्येक दिवस प्रेरणादायी ठरेल. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी आता संपणार आहेत. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमचं जीवन सुख, समाधान आणि यशाने परिपूर्ण करता येईल. तुमचं जीवन एका नवीन अध्यायाला सुरुवात करणार आहे, जो आनंद, प्रेम आणि विजयाने भरलेला असेल, कारण स्वामींची कृपा तुमच्यावर होत आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं भविष्य आता उज्ज्वल होणार आहे आणि तुम्हाला जीवनात जे काही हवं आहे ते सर्व प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण आता एका नव्या प्रकाशाने उजळून निघेल, कारण स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि त्यांनी तुमच्यासाठी सुखाची योजना ठरवली आहे. तुमचं जीवन अशा वळणावर आहे जिथे प्रत्येक क्षण नवा अनुभव आणि यशाची चव चाखणार आहे, कारण स्वामींची कृपा तुमच्यावर आहे.
स्वामींच्या मार्गदर्शनाने तुमचं जीवन एका अशा प्रवासावर नेलं जाईल जिथे प्रत्येक स्वप्न सत्यात उतरेल आणि तुम्हाला प्रत्येक दुःखाची अनुभूती सुखामध्ये होईल. तुमच्या जीवनातील सर्व तणाव आणि अडचणी आता संपणार आहेत. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एक शांत, आनंदी आणि यशस्वी प्रवास बनणार आहे. स्वामी भक्तांनो, तुमच्या कठीण काळाचा आता शेवट होणार आहे. स्वामींच्या कृपेने तुम्हाला तुमचं ध्येय प्राप्त होईल आणि तुमचं आयुष्य आनंदाने परिपूर्ण होईल. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळा आता स्वामींच्या आशीर्वादाने एका मोठ्या संधीमध्ये बदलणार आहे, ज्यामुळे तुमचं आयुष्य यशाने भरून जाईल. तुमचं आयुष्य आता एका अशा मार्गावर नेलं जाणार आहे जिथे प्रत्येक गोष्ट तुमच्या बाजूने वळेल आणि तुम्हाला आनंदाचा अनुभव येईल. स्वामींच्या कृपेने तुमचं आयुष्य आता एका नव्या अभ्यासाला सुरुवात करणार आहे, जिथे सुख, समृद्धी आणि विजय तुमचं स्वागत नेहमीच करणार आहे. तुमचं जीवन आता स्वामींच्या आशीर्वादाने एका अशा प्रवासावर नेलं जाईल जिथे प्रत्येक क्षण आनंदाने भरला असेल आणि प्रत्येक दिवशी नवीन यश तुम्हाला प्राप्त होईल. स्वामींच्या या आध्यात्मिक संदेशाने तुमचं जीवन नवीन ऊर्जेने भरून जाणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं भविष्य आता एक सुखद आणि प्रेरणादायी कथा बनेल, जी सगळ्यांना आश्चर्यचकित करेल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक समस्या आता एका अद्भुत सोप्या मार्गाने सोडवली जाणार आहे, कारण स्वामींची कृपा तुमच्यावर आहे. तुमचं जीवन आता एका नव्या प्रकाशाने उजळून निघेल, कारण स्वामींच्या मार्गदर्शनाने तुमचं भविष्य एक चमत्कार बनेल. तुमचं जीवन आता स्वामींच्या आशीर्वादाने एका सुंदर प्रवासावर निघणार आहे, जिथे यश, आनंद आणि शांतता तुमची साथ देईल. तुमच्या कठीण काळाने आता शेवट गाठला आहे. स्वामींच्या कृपेने तुम्हाला आनंद आणि यशाचा नवीन अध्याय सुरू करता येईल. तुमचं जीवन आता एका अशा दिशेने वळणार आहे जिथे प्रत्येक अडथळा एक नवीन संधी बनेल आणि तुम्हाला नवीन अनुभव सुद्धा येईल. स्वामींच्या कृपेने तुम्हाला तुमचं जीवन एका अशा वळणावर घेऊन जाईल जिथे प्रत्येक क्षण सुखद आणि आनंददायी ठरेल. तुमचं आयुष्य आता एका अशा दिव्य प्रवासाला सुरुवात करणार आहे जिथे प्रत्येक क्षण तुमच्यासाठी सकारात्मक बदल घेऊन येईल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एक प्रेरणादायी कथा बनेल, ज्यामुळे सगळ्यांना तुमच्यावर गर्व वाटेल आणि तुम्हाला यशाचा अनुभव नक्कीच येईल.
स्वामी भक्तांनो, तुम्ही तुमचं जीवन जगत असताना स्वामींची अद्भुत शक्ती ही तुमच्या दिशेने येईल आणि तुमचं जीवन कायमचं बदलून टाकेल. तुम्हाला आयुष्यात अशा गोष्टींची प्राप्ती होईल ज्या गोष्टी तुम्हाला कधीच मिळाल्या नव्हत्या. स्वामी भक्तांनो, आता तुम्हाला जीवनात कुठलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण स्वामींनी आता तुमचं आयुष्य त्यांच्या हातामध्ये घेतलं आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर कायमस्वरूपी राहणार आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींची सेवा करत असताना या गोष्टी लक्षात ठेवा. पहिली म्हणजे कधी कोणाचं वाईट करू नका. दुसरी म्हणजे मनात वाईट विचार सुद्धा आणू नका. तिसरी म्हणजे स्वामींची सेवा करून बाहेर कुठलंच चुकीचं काम करू नका. स्वामींची सेवा करत असताना तुमचं कर्म नेहमी चांगलं ठेवा. कधीच कोणाच्या दुःखामध्ये हसू नका. कधी कोणाच्या वाईटावर हसू नका. कधी ज्याला मदत लागेल त्याला मदत करण्याचं काम करा. स्वामी भक्तांनो, या सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या भक्तीसोबत कराव्याच लागतील. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे प्रयत्न कधी सोडू नका. प्रयत्न करत राहा. तुमच्या प्रयत्नांना स्वामी महाराज यश नक्की देतील. स्वामी महाराजांचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्या भक्तांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सुद्धा लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.